नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण आता सेशन 6मध्ये आहोत. माझ्याबरोबर श्री पराग तांदळेजी आहेत. या सेशनमध्ये मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा मी स्वागत करू इच्छिते. चला तर आपण या सेशनला सुरुवात करूया. ऑफकोर्स हा तुमच्या सत्र 6चा भाग 2 आहे. संकटात सापडलेले कुटुंब ह्याच्याबद्दल आपण चर्चा करत होतो. आपण या आधीच्या भागामध्ये विभक्त कुटुंब म्हणजे न्यूक्लिअर फॅमिली आणि विस्तारित कुटुंब एक्सटेंडेड फॅमिली यासारख्या कुटुंबांच्या प्रकारांवरती चर्चा केली आणि समजून घेतलं की नक्की ही कुटुंब म्हणजे काय. आपण पुढे अशीही चर्चा केली की कुटुंबाचा आपल्यावर प्रभाव पडतो आणि आपण आपल्या कुटुंबावरती पण सुद्धा प्रभाव पाडत असतो. आपण आपल्या कुटुंबात जेवढा वेळ असतो त्या सर्व वर्षांमध्ये आपली एक प्रकारची मूल्य प्रणाली तयार होते, व्हॅल्यू सिस्टम असं म्हणतात. मग आपण चर्चा केली की सकारात्मक प्रभावासोबतच दुर्दैवाने काही कुटुंबातील सदस्य नकारात्मक प्रभावसुद्धा टाकतात. काही सदस्य वर्चस्व गाजवण्यासाठी अनेक साधने वापरतात, शक्ती साधने. पैसा हे असंच एक शक्ती साधन होतं ज्यावर आपण चर्चा केली होती. आता या भागामध्ये आपण इतर काही शक्ती साधनं आहेत ज्याच्यावरती चर्चा करणार आहोत. सो परागजी, तुम्हाला सांगायला आवडेल का की ह्याच्या पुढचं शक्ती साधन काय होतं?
होय मॅडम, तर दुसरं शक्ती साधनाबद्दल आपण चर्चा करणार आहोत, ते कुटुंबामध्ये वापरलं जातं, ते आहे शारीरिक शक्ती.
ओके.
कोणत्याही कुटुंबात, जगात कुठेही कोणत्याही माणसासंदर्भात असे घडणे दुर्दैव, हे खरोखर दुर्दैवी आहे.
नक्कीच.
कारण शारीरिक शक्ती ज्यावेळेस वापरली जाते तेव्हा व्यक्ती शरीराने सक्षम असते आणि कुटुंबातील इतर सदस्यांशी त्याची तुलना केली जाते.
बरोबर.
आणि कुटुंबातील सर्व समस्या किंवा कुटुंबातील कोणत्याही समस्या असो, व्यक्तीला असे वाटते की शारीरिक शक्ती वापरणे हेच अंतिम उत्तर आहे.
बरोबर, म्हणजे शारीरिक बळ दाखवलं की उत्तर
मिळेल आपल्याला. म्हणून जर कुटुंबातील एखाद्या सदस्याला काही बोलायचे असेल किंवा त्याला त्याचे काही मत मांडायचे असेल तर ती व्यक्ती काय करेल, तर तो त्याच्या शारीरिक शक्तीचा वापर करेल.
सोपं उत्तर,
सोपं उत्तर आहे. आणि त्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला, इतर सदस्याला गप्प करेल.
बरोबर.
त्यामुळे अशा वातावरणात मुले ही नेहमी तणावाखाली असतात.
नक्कीच.
सहसा असे आढळून येते की पुरुष हे अधिक वर्चस्व गाजवत असतात आणि काही वेळा असं घडतं की स्त्रिया देखील शारीरिकदृष्ट्या वर्चस्व ह्या गाजवत असतात.
बरोबर.
आणि असे घडते की घरातील स्त्री देखील शारीरिकदृष्ट्या कधी कधी वरचढ असते, परंतु सहसा शारीरिक रचना किंवा जीवशास्त्र यामुळे पुरुष अधिक प्रबळ असतात, नैसर्गिक जडणघडण आहे.
असं होऊ शकतं.
आणि मग काय होतं की ते लहान मुलांना, कधी कधी वृद्ध व्यक्तींना देखील त्रास देत असतात. हे खरोखरच दुर्दैवी आहे.
अगदी.
अपंग लोक असल्यास आणखी एक गोष्ट लक्षात येते की व्यक्ती कुटुंबातील विशेषतः मुलं आणि विशेष विशेष लोक असतात, त्यांना देखील खूप त्रास होतो.
लोक नक्कीच.
कुटुंबातील सदस्य दोन भिन्न जीवन जगू लागतात.
खरंच आहे, खरंच आहे.
घरात ते वेगळे वागतात, कारण हे वर्चस्व गाजवणारी व्यक्ती ज्या क्षणी प्रवेश करते त्या क्षणी ती शांत असते. घरातली वातावरण शांत होतं, ते बोलत नाहीत, त्यांच्या बोलण्यात किंवा वागण्यात एक मोकळेपणा नसतो.
खरंच.
पण ज्या क्षणी ते घरातून बाहेर जातात तेव्हा त्यांना खूप छान वाटतंय, त्यांना मोकळं वाटतं.
नक्कीच, बरोबर आहे.
त्यामुळे तो दबाव ते घरातील इतर सदस्य हे सोसत असतात.
खरंच आहे, खरंच आहे. त्यामुळे एक दोन प्रकारचं ते जीवन त्यांच्या आयुष्यात जगतात. किती दुर्दैवी आहे. अशा कुटुंबांमध्ये मुलं तणावाखाली असतात असं तुम्ही सांगितलेलं आहे आता, आणि मुलं मोठी झाल्यावर तसंच वागायला शिकतात. असं नाहीये का की त्यांना वाटतं माझ्या घरात असं होतंय म्हणजे हे बरोबरच आहे. ते वर्चस्व गाजवायला शिकतात. ते त्यांचे जोडीदार असेल त्यांचा पुढे भविष्यात किंवा त्यांच्या कुटुंबातील एखादा कमकुवत सदस्य असेल त्याच्यासोबतही ते तसंच करायला लागतात. त्यामुळे घरी जे प्रचलित आहे ते भविष्यात ते त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाकडे, त्यांच्या कामाच्या ठिकाणी आणि नंतर दुर्दैवाने समाजात सुद्धा घेऊन जातात. वर्चस्वाचे हे स्तर आपण पाहू शकतो जर आपण ते योग्यरित्या शोधले, आणि त्याची सुरुवात कुटुंबातच झालेली आहे असं आपल्याला आढळून आलं, जिथे त्यांना एका सदस्यांवर इतरांवरती, म्हणजे एक सदस्य इतरांवरती वर्चस्व गाजवण्याचा त्यांना सारखा अनुभव येत असला तर ते तसंच होत राहणार. आणि सर्वात दुःखाची गोष्ट म्हणजे त्यांना वाटते की हे योग्य वर्तणूक आहे. किती हे कठीण आहे, हा जगण्याचा योग्य मार्ग आहे. तुम्हाला माहीत आहे की अशा प्रकारचे तत्वज्ञान त्यांच्या मनामध्ये फिलॉसॉफी एक प्रकारची तयार होते, मग ती हळूहळू समाजात पसरते. आणि विशेषतः जर तो पुरुष सदस्य, तो सदस्य जर पुरुष असेल तर तो महिलेवर वर्चस्व गाजवतो. तर त्यामुळे घरापासूनच मुलांच्या मनात आणि हृदयात हे जे स्त्री पुरुष असमानतेचं रोपण असतं ते तिथूनच सुरुवात होते. मग एक पुरुष म्हणून मी मजबूत आहे त्यामुळे मी महिला सदस्यांवर वर्चस्व गाजवू शकतो, ही चुकीची कल्पना आहे. ही खरोखर खूप धोकादायक अभिवृत्ती आहे. तुम्हाला काय वाटतंय परागजी याच्याबद्दल?
अगदी सहमत आहे मॅडम मी. आणि जेव्हा आपण शाळांमध्ये जातो तेव्हाही तसेच होते.
खरंच.
कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुण तरुणींना ज्यावेळेस आपण भेटतो, त्यांच्याशी संवाद साधतो आणि कामाच्या ठिकाणी आम्ही ऐकलेले आहे, प्रसार माध्यमांमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स, अहवाल प्रकाशित केले जातात की शारीरिक शक्तीचा वापर करून किती चुकीच्या पद्धतीने गोष्टी या घडतात आपल्याला त्या दुर्दैवाने दिसत असतात खूप घातक आहेत त्या.
आणि
आणि दुर्दैवाने हे सर्व कुटुंबापासून सुरू होते.
किती दुर्दैवी गोष्ट आहे.
आणि खरोखरच आपण असे म्हणू शकतो की समाजातील हा एक प्रकारचा आजार आहे की शारीरिक शक्ती असणे आवश्यक आहे, नो डाऊट अबाउट it, पण त्याचा वापर शक्ती साधन म्हणून करणं हे निश्चितपणे थांबवलं पाहिजे. तर शक्ती साधनाचा तिसरा प्रकार म्हणजे इतरांच्या कमकुवतपणाच्या संबंधात स्वतःच्या चारित्र्याची ताकद दाखवणे.
ओके ओके
तुम्ही पहा, हे अगदी थेट असू शकते किंवा ते सूक्ष्मपणे देखील घडवून आणले जाऊ शकते.
घडू शकत.
येस.
बरोबर.
आणि ते मुळात वेगवेगळ्या प्रकारे केले जाऊ शकते.
ओके ओके
तर आधी याचा नक्की अर्थ समजून घेऊयात पहिले या तिसऱ्या शक्ती साधनाचा. आपण आधी चर्चा केली होती की कुटुंबातील काही सदस्यांचे काही वेळा उच्च बुद्ध्यांक किंवा बौद्धिक IQ level ही जास्त असते, त्यामुळे कदाचित त्यांना शिक्षणाच्या चांगल्या संधी मिळतात किंवा ते उच्च शिक्षित असतात, विद्वान होतात, त्यांना समाजात शहाणे किंवा विद्वान लोक म्हणून ओळखले जातात. हे खूप चांगलं आहे, हरकत नाही. पण दुर्दैवाने ते समाजातचे शहाणपण दाखवतात, ते कुटुंबात दाखवत नाही, समाजात वावरतात, विरोधाभास आहे आणि मग ते कुटुंबातील इतर सदस्यांवरती वर्चस्व गाजवायला लागतात.
<laughs>
जसे की माझी समाजाकडून खूप प्रशंसा होत आहे, सर्वजण माझी खूप कौतुक करतात, स्तुती करतात आणि मी जे सांगेन ते तुम्ही पाळले पाहिजे. आणि ही व्यक्ती देखील खूप हळूहळू अहंकारी बनते, समाजातील इतर लोक त्यांच्याबद्दल काय बोलतात याचा त्यांच्यावरती प्रभाव पडतो आणि त्यामुळे त्याला स्वतःला सांभाळायचे असते, त्याला इमेज ठेवायची, तिची स्वतःची प्रतिमाही जपून ठेवायची किंवा टिकवायची असते.
इगोइस्टिक होते.
आणि पुन्हा तोच प्रभाव किंवा तीच वागणूक कौटुंबिक स्तरावर देखील ते राखण्याचा प्रयत्न करत असतात.
<laughs> खरंच आहे. पण आता मला एक छोटंसं असं विचारायचं होतं की आता जर तो खरोखरच खूप तीक्ष्ण, त्याची बुद्धी एकदम चांगली असेल, खूप हुशार असेल, जो खरोखरच कुटुंबातील इतर सदस्यांपेक्षा त्याला सगळ्या गोष्टी अधिक पटकन समजत असतील किंवा मग त्याला असं वाटत असेल की किंवा तिला ती तो किंवा ती त्यांना असं वाटत असेल की इतर मला समजू शकत नाहीयेत, मग काय, मग त्या व्यक्तीने काय करावं किंवा त्या व्यक्तीचं कशी पोझिशन असू शकते?
वेल, त्यासाठी उपाय आहे सल्लामसलत.
वंडरफुल.
तर या विषयावर मी नंतर पुन्हा बोलेन. केवळ अल्टिमेटम देण्यापेक्षा त्यांना आपल्या कुटुंबातील सदस्यांना पुढे येण्याची, बोलण्याची, त्यांची मते मांडण्याची किंवा मुद्दे काय आहेत हे समजून घेण्याची संधी दिली पाहिजे.
म्हणजे त्यांचा IQचा स्वतः वापर
केला पाहिजे. अगदी बरोबर, सुयोग्य वापर सांगितला आपण मॅडम. आणि अत्यंत समंजस असेल पण त्याने कुटुंबातील सदस्यांना समान संधी दिली पाहिजे. आपण कुटुंबात राहण्याबद्दल बोलत असतो तेव्हा प्रत्येक सदस्याला शेअर करण्याचा किंवा सामायिक करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे जबाबदाऱ्या आणि अधिकार देखील ही वाटून घ्यायची असतात. आणि समतोल साधण्याचा त्यामुळे त्यांना प्रयत्न करायचा किंवा त्यांनी त्यांना संधी दिली पाहिजे. तर अर्थातच त्याची बुद्धी घरात काम करणार नाही.
<laughs> म्हणजे त्याच्या बुद्धीने ॲक्च्युली घरात या पद्धतीने काम करावं असं आपण म्हणू शकतो की त्याने देखील विश्वास ठेवला पाहिजे त्या व्यक्तीने की त्याच्याकडे नेहमीच प्रत्येक परिस्थितीचं योग्य उत्तर नसेल कदाचित. त्याने विश्वास ठेवला पाहिजे की खरोखर सत्य हे वेगवेगळ्या दिशांनी येतं, त्याला एकट्यालाच माहिती आहे असं त्याचा अर्थ होत नाही. जेव्हा वेगवेगळे लोक वेगवेगळा विचार करतात तेव्हा सत्य समोर येऊ शकतो. त्यामुळे तुमचा बुद्ध्यांक लहान असल्यामुळे हे सर्व तुमच्यासोबत असण्याची गरज नाही अशा प्रकारचा तो विचार करत असेल तर ती जी समज आहे, एक चांगली उच्च समज आहे, ती त्या माणसामध्ये, त्या व्यक्तीमध्ये असायला हवी. बरोबर आहे?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणून नेहमी जाणून घेणे किंवा ज्ञान असणे आणि ज्ञान लागू करण्याची, अप्लाय करण्याची एक व्यावहारिक जाणीव असणे यामध्ये फरक आहे.
नक्कीच.
तर पुन्हा जर या व्यक्तीकडे भरपूर ज्ञान असेल आणि प्रशंसा मिळवत असेल तर ती एक वेगळी गोष्ट आहे. ओके, पण दैनंदिन जीवनात जर तो भाग घेऊ शकत नसेल, त्याचे पालन जर करू शकत नसेल, तर तो पुन्हा तो इतर लोकांवर आपली मते बळजबरीने लादण्याचा प्रयत्न करतो, नंतर त्या शक्तीचा वापर करू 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 शकतो. तर माझे चारित्र्य तुमच्या सर्व सदस्यांपेक्षा चांगले आहे आणि उच्च आहे असा समज निर्माण होतो.
समज निर्माण होतो. पण जर तो अधिक अनुभवी असेल तर काय होईल? आणि इतरांना अनुभव नाहीये, मग काय तो त्याच्या अनुभवाद्वारे इतरांवरती दादागिरी करू शकतो का, असं तुम्हाला वाटतंय का?
वेल, तसं अजिबात नाही. तर ते प्रयत्न करतात.
नक्कीच.
प्रयत्न होत असतो. ती या साधनाची शक्ती आहे,
शक्ती साधना तुम्ही म्हणालात,
जी ते वापरत असतात. पण नंतर आपण पुन्हा त्याच गोष्टीकडे परत येत आहोत की कुटुंब जर प्रगतीच्या समान संधी ह्या द्याव्या लागतात कुटुंबामध्ये, त्या उपलब्ध कराव्या लागतात. नाहीतर घरातील इतर सदस्य कसे भरभराटीला येणार बरं?
नक्कीच.
त्यांचे कुटुंब हे समाजातील आदर्श कुटुंब कसे तयार होणार? तो एकटाच सदस्य आदर्श सदस्य असू शकत नाही. पण कुटुंब आदर्श व्हायला हवे.
ॲब्सोल्युटली. इतका उत्तम हा जो मुद्दा आहे परागजींनी सांगितलेला की कुटुंब आदर्श व्हायला पाहिजे, त्यामुळे त्याची प्रगती संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीवरती अवलंबून असते. संपूर्ण कुटुंब, हा मी तुम्हाला सांगते आहे की संपूर्ण म्हणजे सगळे सदस्य एकदम, त्यामुळे ते एकत्र मिळून समाजासाठी गौरवाचे स्रोत बनू शकतात. बरोबर आहे?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता अधिकाराची चुकीची कल्पना यावर देखील थोडीशी चर्चा व्हायला हवी.
बरोबर.
जर एखादी व्यक्ती संस्थेचा प्रभारी असेल किंवा संस्था चालक असेल किंवा एखाद्या कंपनीचा मुख्य कार्यकारी अधिकारी CEO असेल किंवा एखाद्या कॉलेजचा प्राध्यापक असेल किंवा कुठेतरी उच्च अधिकारी असेल, किंवा एखादा युवा नेता देखील आहे.
हो, युवा नेता म्हणजे युवा नेते देखील अनेक असतात आणि ते एक चांगलं उदाहरण आहे जे तुम्ही आता देत आहात की ही सर्व लोक मे बी अथॉरिटेटिव्ह पोझिशनमध्ये आहेत.
बरोबर आहे. त्यामुळे त्यांना काय वाटू लागते, कारण मला कुठेतरी काही अधिकार आहे, हा अधिकार मला माझ्या कुटुंबात देखील वापरायचा आहे.
सेम अधिकार जो बाहेर आहे,
जो बाहेर आहे. आणि इथे अगदी मूलभूत उदाहरण जे मला इथे सांगावेसे वाटते की आपण जो अगोदर मुद्दा सांगितला त्या चर्चेनंतर तो लक्षात आला की कुटुंबातील वडीलधाऱ्यांनाही असे वाटते की मी कुटुंबातील सर्वात मोठी व्यक्ती आहे, मी एकटी आजी आहे किंवा मी एकटा आजोबा आहे, तुम्हाला आमचे ऐकावे लागेल.
हो, कारण माझं वय तेवढं आहे, मी अनुभवी आहे.
त्यामुळे ही परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. ह्या आविर्भावात ती व्यक्ती वावरत असते.
बरोबर.
आपण आपले कुटुंब असेच चालले आहे या अधिकाराच्या चुकीच्या कल्पना आहे.
अगदी.
इथे पुन्हा कुटुंबातील मानसिक आरोग्यावरती, शारीरिक आरोग्यावर देखील त्याचा परिणाम होत असतो. खूप असा ताण इतर सदस्यांवरती होत असतो. आजकाल आपण जीवनशैलीचे आजार ऐकलेले आहेत.
बरोबर.
ही एक वेगळ्या प्रकारची संज्ञा आहे, परंतु हे देखील निर्माण होते आहे कारण कुटुंबात सतत ताणतणाव असतो.
अगदी बरोबर आहे. लाईफस्टाईल डिझिजेस ते तुम्ही म्हणालात, अनेक त्याच्याबद्दल हल्ली रिपोर्ट्स पण येत असतात. खूप छान तुम्ही समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला खूप काही करायचं आहे हे प्रत्येक वेळेस आपल्या लक्षात येते की कुटुंब पातळीवरती सुद्धा आपल्याला या प्रकारच्या वृत्ती ओळखण्यासाठी आपल्याला स्वतःच्या विस्तारित कुटुंबावर खूप काम करायचं आहे आणि मग आपल्या विस्तारित कुटुंबात या प्रथा चालू ठेवणं आपल्याला हे परवडणारं नाही आहे, कारण आपल्याला स्वतःची प्रगती घडवून आणायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एका चांगल्या समाजाचा पाया उभारणी करण्यामध्ये आपल्या सगळ्यांना रस आहे. त्यामुळे सुरुवात कुटुंबापासून सुरुवात करावी लागेल. विचार करा आणि समस्या सोडवण्यासाठी काही मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा. तर शक्ती साधनं तुम्ही आता जी सांगितली ही 4 शक्ती साधनं होती ज्याचा आपण आता अगदी बरोबर तुम्ही वर्णन केलेलं आहे. ते म्हणजे आपल्या आयुष्यातली लाल दिवे आहेत, रेड लाईट्स आहेत, <laughs> you know traffic lights, की जर ते माझ्या कुटुंबात माझी प्रथा म्हणून ते असतील तर अरे देवा, you know मी या चर्चेनंतर आपल्याला जागं व्हायचं आहे. आपल्यामध्ये जाणीव असायला पाहिजे की मी अशा प्रकारे माझ्या कुटुंबामध्ये वागणार नाही. मी सखोल विचार करण्याची गरज आहे. जर कुटुंबातील इतर सदस्यांकडनं असं घडत असेल तर कदाचित मला कृती योजना आखावी लागेल, जेणेकरून इतरांवर वर्चस्व गाजवणे सोडून द्यावे लागेल. आता हे अशा कुटुंबाचं एक टोक होतं जिथे एक सदस्य किंवा कदाचित एकापेक्षा जास्त इतर सदस्यांवरती वर्चस्व गाजवतात.
पण आता एक आणखीन एक प्रकारचं आपण टोक बघणार आहे, ते म्हणजे मोकळीक देणारे कुटुंब. त्याला इंग्रजीमध्ये परमिसिव्ह फॅमिली असं म्हणतात. आणि जेव्हा आपण मोकळीकतेबद्दल बोलतो तेव्हा आपण प्रत्येक सदस्याच्या पूर्ण स्वातंत्र्याबद्दल बोलत असतो. म्हणजे सगळ्यांना सगळ्या प्रकारची मुभा आहे, मोकळीक दिलेली आहे. त्याच्या स्वतःच्या गरजा, स्वतःच्या इच्छा आणि लहरी या पूर्ण करण्यासाठी कुटुंबातील सदस्य एकत्र राहत असतात. आणि अशा प्रकारची मोकळीक ॲक्च्युली हे दुर्दैव आहे, परत एकदा दुर्दैवाने जगभरातील काही संस्कृतींमध्ये लोकप्रियता मिळवत आहे. आणि खरोखरच या प्रकारच्या तत्वज्ञानाचा एक केंद्रबिंदू म्हणजे जे बघण्याचा भौतिक दृष्टिकोन आहे, त्या जीवनाचा सारांश कशामध्ये आहे? भौतिक गोष्टीत, म्हणजे पैशामध्ये आहे. जीवनाचा सारांश आनंद, स्वतःचा आनंद मिळवण्यात आहे. जीवनाचा सारांश जो आहे की तो मला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. त्यामुळे ती मानसिकता कुटुंबातील सदस्यांच्या मनात हळूहळू हळू झिरपत राहते आणि मग काय होतं, ती एक प्रथा होते. ही एक अतिशय धोकादायक परिस्थिती आहे आणि दुर्दैवाने मीडियामध्ये आणि आपल्या प्रसार माध्यमांद्वारे किंवा जगभरातील मे बी काही चित्रपट असतील, काही माहितीपट असतील, अशा प्रकारची संस्कृती कुटुंबामध्ये प्रचलित आहे आणि ती बरोबर आहे असं सतत दाखवलं जातं. मग काय होतं ना, त्याचा हळूहळू आपल्यावरती प्रभाव पडतो आणि हळूहळू आपल्याला असं वाटतं की नाही, अरे हे जर इतक्या स्वातंत्र्यपूर्ण जगू शकतात, मी का नाही? त्यामुळे मग कुटुंबातील काही सदस्यांच्या वर्चस्वाच्या टोकापासून आता आपण अशा टोकाला पोहोचतो जिथे मुलं पालकांची काळजीच घेत नाहीत. ओके, ते विचारतच नाही. उदाहरणार्थ मुलं पालकांचं ऐकतच नाहीत आणि मग त्यांना जे आवडेल ते करायला ते अगदी मोकळे असतात की मला आता हे करायचंय, मला तुमचं काही ऐकायचं नाहीये. त्यामुळे काही प्रश्न आहेत ज्यांचा विचार करण्यासाठी आणि ते लिहिण्यासाठी, त्याच्यावरती तुम्ही विचार करून लिहावं ह्यासाठी आता मी तुम्हाला आमंत्रित करते. मला माहिती आहे की आपल्यापैकी अनेकांना सुदैवाने संपूर्ण मोकळीक असलेल्या कुटुंबात राहण्याचा अनुभव आलेला नसावा, कारण बरेच जण आपण अजून सुद्धा आपल्या छोट्या विस्तारित कुटुंबात राहतो. मला वाटतं की आपण अशा कुटुंबात राहतो जिथे शिस्त असते आणि ते चांगलं आहे. मी वर्चस्वाबद्दल बोलत नाहीये, पण डिसिप्लिन should be there. तर स्वयंशिस्तीबद्दल मी तर तुम्हाला सांगते आहे. नियमांद्वारे मार्गदर्शन केलेलं कुटुंब, परस्पर सल्लामसलत, जसं तुम्ही मगाशी सांगितलं की त्या दृष्टिकोनातून त्या कुटुंबाला मार्गदर्शन मिळतंय. मग मोकळीक असलेल्या कुटुंबावर हा विचार करणं चांगलं आहे की हे सुद्धा एक धोक्याचं वातावरण निर्माण करणारं कुटुंब आहे आणि तुमच्या दारावरती अक्षरशः आता येऊन ठोठावत आहे. त्यामुळे तुम्ही काही प्रश्नांचा विचार करावा, म्हणजे आपलं मोकळीकता म्हणजे काय, त्याचं तत्वज्ञान कसं तयार होतं आणि हे कुठून ही मोकळीकता लोकांमध्ये तयार होते, त्यामध्ये काय सांगितलं जातं.
किंवा मोकळीक असलेल्या कुटुंबातील सदस्यांसाठी स्वातंत्र्य ह्याचा अर्थ काय होतो, त्यांच्यामध्ये प्रेम आणि जीवनाचा उद्देश काय असावा, अशा कुटुंबासाठी आनंद म्हणजे काय, अगदी शिस्तीबद्दलचा त्यांचा दृष्टिकोन काय असू शकतो, त्याग त्याग त्यांना खरंच आवडतो का किंवा करावासा वाटतो का, कदाचित इतरांनी त्याग करावा असं वाटत असेल, त्यामुळे कुटुंबातील ऐक्याबद्दल त्यांना काय वाटतं. मग अशा कुटुंबातील पालक मुलांची प्रत्येक मागणी का पूर्ण करतात, हाही एक विचार करण्याजोगा प्रश्न आहे. आपण याबद्दल विचार केला पाहिजे. दुर्दैवाने अशा पालकांची अनेक उदाहरणं आहेत जे काही विशिष्ट परिस्थितीत फक्त काही गोष्टी सोडून देतात, मुलांना जे काही हवं आहे ते देऊन टाकतात आणि त्यामध्येच त्यांना समाधान वाटते. मी माझ्या मुलासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, तो कितपत योग्य आहे, तो प्रयत्न करणं गरजेचं आहे की नाही ह्याचा ते विचार करत नाही. मग या प्रश्नांचा विचार करूया. याविषयी लिहिण्यासाठी तुम्हाला काही मिनटं आहेत, कदाचित 3 मिनटं घेऊया, आपण त्याच्यावरती चर्चा करूया. अध्ययन जोडीदार तुमचा आहेच, तर तुम्हाला काय करायचं आहे की मोकळीकतेच्या तत्त्वज्ञानाला जन्म देतात अशा काही अभिवृत्ती आहेत किंवा विश्वास आहेत, ते कोणते आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत. व्हिडिओ 3 मिनिटांसाठी थांबवा आणि तुमचं उत्तर लिहा आणि व्हिडिओ पुन्हा सुरू करा. या सत्राच्या तिसऱ्या भागामध्ये आपण या उत्तरावरती चर्चा करणार आहोत. हा जो भाग 2 आहे इथे आपण मोकळीकता म्हणजे काय हे थोडंसं मी समजावून सांगितलेलं आहे. अनेक प्रश्न आहेत जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्याच्यावरती विचार करा आणि हे जे मोकळीकतेचं तत्वज्ञान म्हणजे नक्की काय हे आपण समजून घेऊया. हाही एक कुटुंबाचा प्रकार आहे. धन्यवाद परागजी, तुम्ही खूप छान पद्धतीने उत्तरं दिलेली आहेत. सो लवकरच भेटूया भाग 3 मध्ये. धन्यवाद.